तर बघा विद्यार्थी मित्रांनो, maharashtracet या पोर्टलवर, ओके, त्यांनी कॅटेगरी रिलेटेड एक महत्त्वाची सूचना टाकलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता की 18 तारखेला ही सूचना पब्लिश केली आहे. बघा, या PDFला आपण डाउनलोड केल्यानंतर बघा, ही ती एक PDF आहे, जाहीर सूचना बघा. ओके, याचा म्हणजे तुम्ही जर पूर्ण जर क्लिअरपणे जर ही सूचना वाचली तर याचा काय अर्थ निघतो ते मी तुम्हाला एक छोट्याशा PDFमधनं सांगण्याचा प्रयत्न करतो मी. बघा, या सूचनेचा अर्थ आहे. बघा, राज्य सरकारच्या संदर्भानुसार शैक्षणिक वर्ष 25-26 करिता व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी सामायिक प्रवेश परीक्षेमार्फत निवड प्रक्रिया सुरू आहे. ठीक आहे, कॅप राऊंड थ्रू तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी, एक व्यावसायिक इंजिनिअरिंग हा एक व्यावसायिक अभ्यासक्रम आहे सगळेच. ओके, व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये इंजिनिअरिंग आणि बाकी त्याच्या सोबत सगळेच अभ्यासक्रम आले. ओके, त्यासाठी उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे. ओके, त्यांची तपासणी किंवा छाननी ते सुरू आहे. या प्रक्रियेमध्ये काही उमेदवारांनी EWS आरक्षणासाठी प्रमाणपत्र सादर केलेले आहे. ओके, मात्र ज्यांचा जातीचा आरक्षण जो काही गट आहे SC, ST, OBC, VJ, NT, SEBC आणि SBC म्हणून आधीच नमूद आहे, तर अशा उमेदवारांना EWS आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. ठीक आहे, म्हणजे आपण जर एखाद्या पर्टिक्युलर कॅटेगरीचा बिलॉंग असेल तर त्याच कॅटेगरी रिलेटेड तुम्हाला castcertificate वगैरे तुम्हाला तिथे जोडायचे होते. ओके, तर तुम्हाला EWS या कॅटेगरीचा तुम्हाला म्हणजे लाभ घेता येईल. ओके, म्हणूनच ज्या उमेदवारांनी अशी काही चुकी केलेली आहे तर अशा उमेदवारांसाठी, ओके, पुढील सूचना लक्षात घ्या की अशा उमेदवारांनी आपला आरक्षण गटानुसार आवश्यक कागदपत्रे, ओके, फॉर एक्झाम्पल castcertificate इत्यादी आवश्यक कागदपत्रे दुरुस्त कालावधीत सादर करणे अनिवार्य आहे. इथे लक्षात. ओके, ज्या अभ्यासक्रमामध्ये दुरुस्त कालावधी उपलब्ध नाही, ओके, म्हणजे उदाहरणार्थ वैद्यकीय झालं, त्यासाठी उमेदवारांनी नोंदणीच्या अंतिम तारखेपूर्वीच लॉग इन करून आपले तपशील दुरुस्त करावे, तिकीट जनरेट करून तुम्हाला बदल करायचे आहे. ओके, म्हणजे मला जर थोडक्यात जर सांगायचं झालं या पूर्ण नोटीसचा जर संदर्भ, तर जर तुम्ही या पर्टिक्युलर कॅटेगरीसोबत समजा बिलॉंग असाल तर या गटात येत असाल तर तुम्ही EWS आरक्षणाचा उपयोग करू शकत नाही. अशा परिस्थितीत योग्य ते बदल योग्य वेळेत करणे आवश्यक आहे. इथं लक्षात, म्हणजे तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर कॅटेगरीमधनं जर बिलॉंग करत असाल तर EWSचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही. ओके, बस हाच तो एक अर्थ होता या सूचनेचा. सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि ज्यांना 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 या गोष्टी समजल्या असणार किंवा ज्यांना या गोष्टीचा अडचण आली असणार त्यांनी लवकरात लवकर, ओके, त्यांनी जो काही तिकीट जनरेट करून बदल मागितलेला आहे तो लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, so thank you for watching. See in the next video.